कशा आहात सगळे मग? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज लवकर आले कामावरून. लवकर येण्याचं कारण ना तब्येत ठीकच नाही आज. सर्दीने जाम झाले. ते गावाला गेलं, गावचं पाणी इकडचं पाणी, त्याने प्रत्येक वेळेस गावाला गेलं की तसंच होतं. इथं आलं की आजारी पडते. पण आज 5 वाजताच घरी आले. घरी आले, चहा पाणी पेले आणि बसले, जराशी आराम केला. आता उठले, म्हणलं आता जेवण बनवते. मोठा पोरगा येईन आज लवकर येतो म्हणलं, त्याने फोन केला, म्हणलं लवकर येतो मग मी जेवण बनवून ठेव. काय नाही, आता डाळ भात बनवते फक्त. चपात्या करायला उभं राहायला पण ताकद नाही, एवढी तब्येत खराब वाटते. आणि घरात येऊन बघितलं एवढा पसारा पडला आहे, भांडे आणि कपडे आणि सगळंच काम बाकी आहे. सकाळी 7 वाजताच गेले ते, आज लय लवकर कामाला गेले होते. म्हणलं जरा लवकर येऊन आराम तरी करेन. कसला घरी आल्यावर काय आराम असतो का? तर घरी आराम नाही आणि बाहेर आराम नाही. कंटाळा आला आहे. एवढा पसारा करून ठेवला ह्या पोरांनी. ती बारकं पोरगं घरात असलं ना नुसता पसारा करून ठेवत. हे बघा सगळ्या किचनवर पसारा पसारा करून ठेवला आहे. हे गेलेत मार्केटला, ह्यांना म्हणलं जा मार्केटला जाऊन भाजीला घेऊन ये म्हणलं काहीतरी, डाळ भात आणि काहीतरी भाजी बनवते. ते पोरं डाळ भात पण खात नाहीत, चपात्याच लागतात त्यांना सकाळच्या पण आणि संध्याकाळच्या पण. चपात्या असल्याशिवाय जेवत पण नाहीत. पण मला ना आज एवढा कंटाळा आला आहे ना, मला उभं पण राहावं वाटत नाही. सर्दीने एकदम जाम झाले. सर खोकला वगैरे ताप वगैरे नाही, पण सर्दीनेच जाम झाले. कपडे राहिल्यात, भांडे राहिल्यात, सगळं काम तसंच राहिलं. घरात कुणी नसल्यावर करमत नाही मला एकटीला. काम पडलं आहे, पण हे पण नाही तर घरामध्ये. ते असल्यावर तरी जरा बरं वाटतं. ते पण नाही तर गेलेत बाहेर गेले ते जरा. ते काही व्हिडिओ व्हिडिओ बनवत नाही तर, पण ते घरात असल्या मला सगळे घरात असले ना तर कामावून लवकर आल्यावर जरा बरं वाटतं. घरात कोणी नसलं ना मग नाही. म्हणून मी सगळे घरी यायच्या आधीच मग 7 वाजता घरी आले की सगळे घरी असतात. आता मला येड लागले म्हणे होतं एकटीला घरात बसायचं म्हणजे तर काम पण नाही करू वाटत.